क्लास आपण का घ्यायचा यातला फरक, ऑनलाईन मध्ये मी तुम्हाला शिकवणार, पण आपण मटेरियल काय वापरतो, बरोबर? हे मटेरियल जेव्हा तुम्ही हात लावून बघणार, ऑनलाईन मध्ये तुम्हाला तिथे हात लावायला जमणार नाही. उलनमध्ये पण खूप प्रकार आहेत, तर उलन कशा पद्धतीचं वापरायचं, काय वापरायचं हे तुम्हाला डायरेक्ट इथे माझ्या समोर समजणार. हा ऑफलाईनचा एक फरक झाला. त्यानंतरून आपण स्टिक कशा वापरणार, साध्या स्टिकमध्ये आणि आपल्या स्टिकमध्ये काय फरक आहे हा सुद्धा तुम्हाला इथे कळणार, बरोबर? आता हे ऑनलाईन मध्ये मी तुम्हाला कसं पण सांगून देईल, त्याच्यात काही नाही, मी माझ्या गोष्टी, आणि इथे तुम्ही ऑफलाईन माझ्या समोर येतं, प्रत्येक जण त्याचे डाऊट माझ्यासोबत शेअर करू शकतात, बरोबर? त्याचं मी उत्तर पण तुम्हाला समोर येईल. ऑनलाईन मध्ये एकसाथ सर्वजण असतात आणि माझं म्हणणं असं नाही की मला पैसेच कमवायचे म्हणून. पैसे, आज माझं फेसबुकला किती फॉलोअर्स आहे तुम्हाला पण माहिती, 84,000 माझे फॉलोअर्स आहेत. त्याच्यात मला मेसेज पेंडिंग 2,000 अजून व्हॉट्सअपला आहे, मी इथे दाखवेल वाटलं असतं तुम्हाला. एवढ्यांना रिप्लाय द्यायला पण मला जमत नाही कधी कधी, पण माझं एक बेसिक महत्व काय, आज जे मला करता येतंय ते तुम्हाला पण करता आलं पाहिजे, याच्यासाठी मी ऑफलाईन क्लास घेते. आज ठीक आहे, माझ्याकडे ह्या सगळ्या डिझाईन तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेल्या आहे मी, ज्याला खूप टाइम लागतो, ज्या छोट्या छोट्या आपण कर्कटक हे मोजून मापूनच केलेलं आहे, हे सगळं मोजून मापून काढलेल्या डिझाईन आहे, ह्या तुम्हाला मी ट्रेस मारायला देणार. पण वैयक्तिक जर तुमच्याकडे एखादं कस्टमर आलं, ते जर तुम्हाला बोललं की मला अशा प्रकारे करून दे, तर 10 पाकळीची 9 पाकळी कशी करायची आणि 9 पाकळ्याच्या 6 पाकळ्या कशा करायच्या किंवा 5 पाकळ्या कशा करायच्या, ह्या तुम्हाला सुद्धा जमल्या पाहिजे. म्हणून जे कोनमापकाच्या साहाय्याने आपण जे करणार आहोत त्या पाकळ्या तुम्हाला वैयक्तिक इथे करून दाखवल्या जातील, त्याचं सुद्धा तुम्हाला नॉलेज दिलं जाईल. आता बाहेर मोस्टली बरेच जण क्लासेस घेतात, तुम्हाला पण माहिती, 5-5, 6-6 हजार रुपये क्लासची फी घेतात. पण मी एवढी फी का नाही ठेवली, कारण की तुम्ही इतक्या लांबून येतात, तुमचा येण्या जाण्याचा खर्च वैयक्तिक तुम्हाला सुद्धा तेवढा खर्च जातो, 2,500-2,000 तुमचे जातातच.
जातात.
म्हणून क्लासची फी मी एकदम 1600 रुपये रिझनेबल ठेवली. त्याच्यात माझं मटेरियल पण माझ्या ह्याच्याने जेवढं प्रोव्हाइड करता आलं तेवढं मी केलेलं आहे. बाहेर तुम्हाला दाखवताना 5-6 हजार फी दाखवतात, त्याच्यात तुम्हाला ग्लू स्टिक काहीतरी कलर्स बिलर्स, लोक काय होतात त्यालाच हायलाईट होतात आणि ऍडमिशन घेतात. एवढं मटेरियल भेटणार आहे. मटेरियल काय आपलं एवढं कॉस्टली जात नाही. 375 रुपये आपला उलनचा भाव आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 8 ते 9 कलर्स येऊन जातात. मटेरियलला सहजा 800 ते 900 रुपये लागतात. मी तुम्हाला एक जे आहे बेसिक आहे ते आहे, पण समोरचा माणूस तुम्हाला अट्रॅक्ट करतो मटेरियल दाखवून. पण तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय शिकवलं जातं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही इथून जाणार, त्याच्यानंतर 3, 4, 5 फुटाच्या डिझाईन तुम्हाला वैयक्तिक जमल्या पाहिजे. लोक आज क्लास घेत आहेत, पण लोक काय करतायत तिथे फक्त प्रॅक्टिकल वर्क करून दाखवतायत, पण तुम्हाला ज्या या डिझाईन आहे ना त्या तिथून त्या सेलिंग करून घेतायत. म्हणजे ते सांगतायत की 3 फुटाची 300 रुपये आमच्याकडे प्राइस आहे, 4 फुटाची आमच्याकडे 350 रुपये टेन्सिल आहे, तुम्ही सगळ्या मिळून घ्या, असे वैयक्तिक ते सांगतात. पण बाहेर जाऊन तुम्हाला जर समजा आपली ही नोट्स आहे, याच्यामध्ये ट्रेंडिंग डिझाईन दिलेलं आहे मी तुम्हाला, ह्या सगळ्या ह्या सुद्धा कर्कटकच्याच मापाने केलेल्या आहेत. ह्या सगळ्या डिझाईन मी ही ऑनलाईन काढलेली आहे. जे खरं आहे ते खरं आहे. ही कर्कटकच्या मापाने पूर्ण एकसारखी डिझाईन काढलेली आहे. हे छोटे टेन्सिल तयार करून घेतलेले, पण हे छोट्यापासून तुम्हाला मोठे कसे क्रिएट करायचे याचं पूर्ण नॉलेज मी इथे देणार आहे. म्हणजे ही 5 फुटाची डिझाईन कशी तयार करायची हे सगळं मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता बरेच जण काय करतात, सेलिंग करत आहेत. डिझाईन सेलिंगमध्येच तुमचे खूप पैसे जातात, 2-3 हजार रुपये त्याच्यामध्येच जातात. पण तुम्ही इथून गेल्यानंतर तुमचे पैसे पण वसूल झाले पाहिजे आणि वैयक्तिक तुम्हाला स्वतःला सुद्धा क्लास घेऊन, क्लास नाही पण 1, 2, 3 तासाचं वर्कशॉप घेऊन तुमचे पैसे सुद्धा तेवढे निघाले पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. माझ्यासारखं तुम्ही पण करा, इतकंच माझं म्हणणं आहे. तर आता.